बँक मॅनेजरला मारहाण केल्याच्या प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयावर अधिकारी कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढला. वडवणी येथील बँक मॅनेजरला काही नागरिकांनी मारहाण केल्याची घटना घडली. त्यानंतर आक्रमक झालेल्या एस बी आय अधिकारी कर्मचारी यांनी आज गुरुवार दिनांक सत्तावीस जून रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान पासूनच जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. यामध्ये मोठ्या संख्येने अधिकारी कर्मचारी या मोर्चात सामील होते. वडवणी येथील S B I bank manager Yuvraj Patil यांना मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी वडवणी ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र अद्यापही मारेकऱ्यांना अटक करण्यात आली नाही. त्यामुळे एस बी आयचे अधिकारी कर्मचारी यांनी या घटनेचा निषेध करण्यासाठी आज गुरुवार रोजी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला व जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी मोठ्या संख्येने एस बी आय बँकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
आणि आज नेमकं काय करणार?
जसं की सर्व माध्यमांमध्ये आलेलंच होतं की भारतीय स्टेट बँकेचे जे ब्रांच मॅनेजर वडवणी श्री अ, पाटील यांना तिथल्या काही समाजकंटकाने मारहाण केली, ती पण त्यांच्या चुकीच्या मागणी संदर्भात, आणि त्याला मारल्यानंतर तीनशे त्रेपन्न हा गुन्हाही दाखल झाला. त्याबद्दल खरंच अ, पोलिसांचे आम्ही कौतुक करतो, परंतु त्या व्यक्तीला तीन दिवस झाले तरी अजून अ, अटक झालेली नाही आहे. त्याचा एक निषेध म्हणून आम्ही इथं सर्व बँकर एकत्र आलेलो आहोत आणि निश्चितच आम्ही याच्या माध्यमातून अ, कलेक्टर आणि एस पी सरांना इथं निवेदन देऊ इच्छित आहोत. आणि एक इशारा पण आहे की जर बँकेतला असंच सॉफ्ट टार्गेट करण्यात येत असेल तर मात्र मग येणाऱ्या काळात आम्हाला तिथली आर्थिक नाडी कशी दाबायची किंवा याचे परिणाम गंभीर होतील याची मला एक इशारा द्यायचा आहे. धन्यवाद.
नाव सांगा.
अमोल गायके.